विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक घेणार आहोत तो आहे 2.7, युजिंग रायटिंग कॉन्ट्रॅक्टेड forms, संक्षिप्त रूपे वापरणे किंवा लिहिणे. ठीक आहे. कॉन्ट्रॅक्टेड forms म्हणजे काय? संक्षिप्त रूप. संक्षिप्त रूप हे त्या शब्दाचे अल्प स्वरूप असते असं आपल्याला म्हणता येईल. एखादं उदाहरण जर घ्यायचं म्हटलं आपण तर एखाद्या मुलाचं नाव जर आदित्य आहे, एखाद्या विद्यार्थ्याचं नाव आदित्य आहे, त्याला आपण सतत जर आदी म्हणत असलो तर हे त्याचं झालं संक्षिप्त रूप. येत आहे लक्षात? मग हे संक्षिप्त रूप जे आहे हे आपण आजच्या ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. म्हणजे या संक्षिप्त रूपामध्ये इंग्लिशमध्ये कसे संक्षिप्त शब्द येतात, त्यांचा वापर कसा केला जातो हे आपल्याला समजून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर चला बघू सॅम्पलमध्ये काय दिले आपल्याला. आता काय म्हटलं बघा, a contracted form is grammatical term, म्हणजे ही व्याकरणात्मक एक संकल्पना किंवा संज्ञा आहे. It refers to show the words made by pulling word together, म्हणजे वेगवेगळे शब्द एकत्र करून केलेलं संक्षिप्त रूप. ठीक आहे. मग आता इथं वरती आपल्याला जे दिलेलं आहे हे संक्षिप्त रूप आपण पाहू. जे संक्षिप्त रूप आहे ते असं आहे, I plus M, किंवा यालाच असंही म्हणता येईल I am. मग याचं संक्षिप्त रूप ॲम असं घेतलं आहे. इथं त्यांनी ॲपॉस्ट्रॉफी चिन्ह वापरून आपल्याला स्पष्टीकरण दिलेलं आहे. ठीक आहे. मग आता हे लिहिताना दुसरं आपण कसं लिहू शकतो? Don't. Don't या शब्दाला कसं लिहिता येईल बघा. दुसरा जो संक्षिप्त रूप दिलेला आहे ते कसं लिहिता येईल? डोंट हे संक्षिप्त रूप आहे DONT, don't. म्हणजेच काय, हे नकारात्मक संक्षिप्त रूप आहे. Do not, do not असं लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर कांट. कांट म्हणताना त्याचं मोठं रूप कसं, CANT, can plus not, असं उदाहरण आपल्याला घेता येईल. मी आणखी काही उदाहरणं तुम्हाला यात देतोय. ठीक आहे. यात आपण आणखी उदाहरणं बघत आहोत. Is, is जर असेल तर त्याचं संक्षिप्त रूप कसं होईल? इज आणि नॉट असेल तर इज आणि नॉटचं तुम्ही ही संक्षिप्त रूपं वही समोर ठेवून लिहून घेऊ शकता. एकदा तुमच्या हाताखालून गेले की याने बराचसा फायदा होईल, स्मरणात ठेवायला उशीर लागणार नाही किंवा तुम्हाला अडचण येणार नाही. इजंट, त्याच्यानंतर आर, आर असेल तर त्याचं काय होईल? आर नॉटचं aren't, ARENT, aren't. ठीक आहे. त्याच्यानंतर वॉज, वॉज असेल तर वॉज not, was नॉटचं काय होणार? वॉजंट.
अशा प्रकारची संक्षिप्त रूपं आपल्याला यात पाहायला मिळतील. त्याच्यानंतर डू असेल तर काय होणार? डूचं डू अधिक नॉट असेल तर do not, मग याचं don't, DON don't, DONT don't. त्याच्यानंतर डीड असेल तर, पुढे आपण टू बीची संक्षिप्त रूपे समजून घेणारच आहोत, त्यात तुमच्या हेही लक्षात येईल ही कशी वापरायची आहे. ठीक आहे, डीचं डिडंट येतं आहे लक्षात. त्याच्यानंतर शॅलचं थोडंसं आपण प्रॅक्टिस सेट बघतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला हे लक्षात येईल, शँट, SHANT. आता असा प्रश्न विचारला जातो आणि मुलं ह्याच्यात बऱ्याच वेळा चुकलेली आहेत. बघा तुम्ही वरती काय केलं, डूचं डोंट झालं, म्हणजे यातला डूचा DO घेतला आणि यातला NT घेतला, ओ काढला. इथं डीडमधला डीड पूर्ण घेतला आणि NT काढला. इथं शॅलमधला काय घेतलाय बघा, शॅलमधला काय घेतलाय, SHA आणि LL cut केलाय, LL वापरले नाही आणि हे घेतलंय म्हणजे शांट होतो. ह्या प्रश्नाच्या वेळेला मुलं संक्षिप्त रूपात चुकलेली आहेत. येतंय लक्षात? ओके, चला समजून घ्यायचंय, लिहून घ्यायचंय. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला दोन प्रकारचे कॉन्ट्रॅक्शन्स दिसतील, म्हणजे दोन प्रकारचे संक्षिप्त रूपे दिसतील. कशी असतील ती दोन प्रकारची संक्षिप्त रूपे मी तुम्हाला आधी उदाहरण सांगतो. एक संक्षिप्त रूप असं असेल ज्याच्यामध्ये असेल फक्त सहाय्यकारी क्रियापद इज आणि त्याला जोड असेल एखादा नॉट, नकारात्मक. ठीक आहे, तर याचं संक्षिप्त रूप होताना इज हा तसाच येतो आणि NT मधला नॉटचा ओ जातो आणि असा वापरला जातो. ठीक आहे, म्हणजे जेव्हा इज आणि नॉट असेल असं सहाय्यकारी क्रियापद रूप, तेव्हा इजंट असा फॉर्म होईल. आणि जर त्या सहाय्यकारी क्रियापदामध्ये कर्ता असेल, माझा शब्द लक्षात घ्या, कर्ता असेल I am किंवा I have, okay, मग I have असेल, दोन शब्द स्वतंत्र आहेत, तर याचं सहाय्यकारी क्रियापद करताना मात्र आय होईल, आय हा वापरला जाईल आणि नंतरच्या ह्याच्यातले दोन अक्षरं शेवटचे घेऊन तो होईल. ठीक आहे, हे सहाय्यकारी क्रियापद आहे. म्हणजे लक्षात आला फरक तुमच्या. इथं जर फक्त सहाय्यकारी क्रियापद इज आणि नॉट असेल तर NT नंतर म्हणजे शेवटच्या एका शब्दानंतर ॲपॉस्ट्रॉफी येतो अलीकडे, आणि इथे जर आपण आय आणि हॅव असेल तर त्याच्यासोबत आय आणि हॅवमध्ये दोन अक्षरांच्या आधी येतो. ठीक आहे, म्हणजे ॲपॉस्ट्रॉफीची पोझिशन तुम्ही वाक्यात जोड कसा आहे ते बघून ओळखली पाहिजे. समजा इथं आता आपण आय शाल होता, आय अधिक शाल असा शब्द आहे, आय अधिक शाल आहे, म्हणजे काय झालं, हे वाक्य आहे. ठीक आहे, आय शाल. मग आता ह्याच्यामध्ये अशी जोडी दिलेली आहे आय शाल आणि तुम्हाला सांगितली याचा शॉर्ट फॉर्म शोधा, तर याचा शॉर्ट फॉर्म हा थोडासा वेगळा आहे. कसा आहे, आय घेणार आणि शेवटचे दोन अक्षरं घेणार, शेवटचे दोन अक्षरं घेणार आणि त्याच्या आधी ॲपॉस्ट्रॉफी देणार, म्हणजे ILL. Okay, I'll do it, I try, I don't try, हां, अशा पद्धतीने वापरलं जाईल. आलं लक्षात? म्हणजे ॲपॉस्ट्रॉफीची पोझिशन दोन अक्षरांच्या पूर्वी येते, पण त्यामध्ये कर्ता आणि सहाय्यकारी क्रियापद असेल तर. आले लक्षात? चला ओके, पुढचं बघू आपण आता. तुम्ही व्हिडिओ झूम करून सुद्धा बघू शकता. ठीक आहे, आता आपण सॅम्पल क्वेश्चन्स बघू. बघा, क्वेश्चन आहे choose the correct contracted form of given word. दिलेल्या शब्दांचे योग्य संक्षिप्त रूप निवडा. हॅव दिलेलं आहे, हॅवचं संक्षिप्त रूप काय असेल बघा बरं, हॅवचं काय आहे. तुम्ही इथे मी समजून सांगण्याच्या आधी झूम करून मोठं करून उत्तर शोधू शकता. हॅवच्या याच्यामध्ये काय येणार, कसं तयार होईल हॅवचं, HAVE have अधिक नॉट हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. Have not हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मग याच्यामध्ये तुमचं उत्तर तयार झालंय का बघा, काय होतंय, HAVENT haven't. बघा 3 नंबरला हा दिलेला आहे, 3 नंबरचा पर्याय आपल्याला इथं उत्तर सॅम्पल क्वेश्चनमध्ये दिलेला आहे. म्हणजे हा शब्द पूर्ण वापरलाय आणि NT घेतलाय. ओके, दुसरा प्रश्न बघू. डझंट, मग आता आपण आधीच घेतलं होतं डज नॉटचं, DOES does अधिक नॉट बरोबर काय येतं आहे, डज not. DO ते पण पूर्ण घेतलेलं आहे, DO doesn't, DOESNT doesn't हा पूर्ण घेतलेला आहे. पर्याय क्रमांक आपला 1 दिलेला आहे. ठीक आहे, चला ओके, पुढचं बघू. <clears throat> Choose the correct expanded form of given word. दिलेल्या शब्दाचे पूर्ण रूप निवडा. कांटचे सोपं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला आधीच तुम्ही लक्षात घेतलं आहे की कांट म्हणजे काय होतंय, CAN आपण आधी घेतलं आहे, कॅन आणि नॉट हे त्याचं एक्सपांडेड रूप आहे. त्याचं शॉर्ट फॉर्म कसं येतं आहे, कांट येतं आहे. मग आता पर्यायात आपण बघू कुठं दिलं आहे, त्यांनी आपल्याला कांट दिले आणि त्याचं काय दिलं आहे, वाचा, मोठं करून बघा. Can not, can not सेकंडचा पर्याय. Yes, very good. पुढचा प्रश्न बघू. Which is the proper contracted form of words in the box? बॉक्समधील योग्य संक्षिप्त रूप कोणते? I am boy. I am बॉयमध्ये काय येणार? याचं संक्षिप्त रूप आपण बघितलेलं आहे. I am, am, am boy म्हणजे याचा दुसरा पर्याय. ओके, आता आपण ॲमचे संक्षिप्त रूप करताना ॲम शब्दाचा संक्षेप होतो, यात काही एखाद्या शब्दाचा संक्षेप होतो आणि नंतर ॲपॉस्ट्रॉफीचं चिन्ह दिलं जातं आणि ॲम वापरलं जातं. ठीक आहे, म्हणून पर्याय 2. चला प्रॅक्टिस एक्सरसाइज बघू. प्रॅक्टिस एक्सरसाइजमध्ये दिलेला क्वेश्चन आहे, which of the following is incorrect use of apostrophe? म्हणजे काय, ॲपॉस्ट्रॉफीचं जे चिन्ह आपण वापरतो त्याचा इनकरेक्ट यूज तुम्ही झूम करूनही वाचू शकता. कसा आहे बघा, incorrect, his, am, won't, don't. बघा हा पर्याय बरोबर आहे, ॲमचा हा पर्याय बरोबर आहे, डोंटचा हा पर्याय बरोबर आहे. त्यांनी काय विचारलंय? इनकरेक्ट यूज कोणता चुकीचा आहे? वोंट. बघा कसा वोंट कुठं वापरलाय? असा येतोय का? नाही. आपण कसा वापरतो? वरचीच उदाहरणं पाहू. लास्टचा वर्ड जो असतो तो सोडून वापरला जातो. लास्ट वर्ड काय आहे? लास्ट वर्डच्या आधी इथं आहे ॲम, ठीक आहे, याच्या आधी वापरला आहे. त्याच्यानंतर इथं डोंट दिलेला आहे, प्रश्नातलेच आपण बघतोय, इथं डोंट दिलेला आहे, त्याच्या आधी वापरलं. म्हणजे शेवटचं एक अक्षर सोडून जर वापरलंच तर हे बरोबर असतं, पण आपल्याला इनकरेक्ट विचारले, चुकीचं काय आहे? वोंट, म्हणजे आपला चुकीचा पर्याय क्रमांक 3 येणार. काय येणार याचा? 3. ओके, पुढचा बघू आता दुसरा प्रश्न. Choose the correct contracted form of have not. Have नॉटचा वरती तो प्रश्न झाला होता, सॅम्पल याच्यामध्ये आपण घेतला होता. बघू हॅवंटचा काय येतोय. हॅवंटचा HAV, तुम्ही झूम करूनही बघू शकता, HAVENT, याच्यामध्ये त्यांनी अपॉस्ट्रॉफी चुकीचा दिलेला आहे, म्हणजे हा पर्याय नाही, अपॉस्ट्रॉफी चुकीचा वापरला. हा इथंही त्यांनी काय केलं आहे, अपॉस्ट्रॉफी अलीकडंच वापरला, हा पर्यायसुद्धा नाही. HAVENT, okay, हा एक योग्य पर्याय दिसतो आहे. त्याच्यानंतर हा पर्याय काय आहे बघू, HAVENT, ओके, मग हा ॲपॉस्ट्रॉफी मात्र बाहेर गेलेला आहे, म्हणजे आपला जो योग्य पर्याय आहे तो 3 नंबरचा आहे. मग कसा येणार आहे बघा, HAVE अधिक नॉट, मग देताना काय दिलंय बरोबरमध्ये HAVE apostrophe योग्य ठिकाणी हॅवंट. ओके, म्हणजे हा पर्याय आपला बरोबर आहे. आलंय लक्षात? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. Which of the following is wrong pair? चुकीची पेअर कोणती आहे? I have, I have, I have, can not, can, can't, aren't, aren't, he is. चुकीची कोणती आहे बघा. हा कॅनॉटचा कॅन्ट बरोबर आहे, ही इजचा आरंटचा हा बरोबर आहे. त्याच्यानंतर आता यात एक बारकावा बघा तुम्ही, हा जो आरंट शब्द दिलेला आहे आर not, हा लिहिताना बरोबर लिहिला आहे, पण याच्यातला ॲपॉस्ट्रॉफी त्यांनी इथं वापरला आहे. कुठं वापरला आहे? इथे. आणि हा ॲपॉस्ट्रॉफी चुकीच्या पोझिशनला आहे, याची पोझिशन चुकीची आहे. बरं, आता बाकीचं बघू. I have, I हॅवमध्ये काय येतंय, त्याचा शॉर्ट फॉर्म कसा येतो आय हॅवचा, बघा झूम करून सुद्धा तुम्ही बघू शकता. ठीक आहे, मग याचा आय हॅवचा लिहिताना जो ॲपॉस्ट्रॉफी लिहिलेला आहे I have, तो I capital आणि VE हा बरोबर आहे, I have बरोबर. कॅनॉटचा कांट बरोबर आहे, ही इजचा he is, he is बरोबर, हिज हा पण बरोबर आहे. मग चुकीचा पर्याय शोधायला सांगितला होता. रॉंग पेअर आर not, काय येतंय आर not. आणि का चुकीचा आहे? ॲपॉस्ट्रॉफीची पोझिशन जी होती ती लास्ट एनटीला न घेता इथं घेतली. ओके, तिसऱ्या पर्यायाचं जे उत्तर आहे चुकीचं ते कोणतं आहे? 3 नंबरची जोडी. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न बघू. चौथा प्रश्न काय घेतलाय? Choose the correct contracted form of underline word. आता इथं अंडरलाईन वर्ड काय दिलेला आहे? I will not. मग याच्यामध्ये विल नॉटला त्यांनी अंडरलाईन केलेलं आहे. तर आता विल नॉटला केल्यानंतर याचा योग्य शॉर्ट फॉर्म आधी काय असला पाहिजे? तुम्ही जर असा घेणार असाल विलंट, हा इथं दिलेला आहे, तर हा चुकीचा आहे मुलांना, हा चुकीचा आहे. याचा हे काही विशिष्ट म्हणजे जे ऑप्शनल आहेत ते लक्षात ठेवा. विल नॉटचा ॲपॉस्ट्रॉफी येतो विलंट, वोंट काय येतोय? वोंट. आणि आता आपल्याकडे किती पर्याय आहेत ते बघू. वोंट हा पहिला पर्याय, WONT बरोबर आहे. याच्यामध्ये वोंट दिलाय पण याचा ॲपॉस्ट्रॉफीची पोझिशन चुकीची आहे, याची साफ चुकीची आहे. मग आपल्याला जे करेक्ट पाहिजेत ते काय? Will not बरोबर वोंट आणि ॲपॉस्ट्रॉफी शेवटच्या अक्षराच्या आधी. ठीक आहे, म्हणजे आपला पर्याय काय येणार आहे? हा will not चुकीचा आहे, आपला पर्याय 1. ओके, पर्याय क्रमांक 1. पाचवा प्रश्न बघू काय म्हणतोय. Choose the correct contracted form. इथं करेक्ट सांगितलंय, आय हॅवचं करायचं आहे. I have या शब्दाचा योग्य कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आपण तो आधीच बघितला, I capital होतो आणि आय हॅवचा शेवटी काय येतंय, हा I capital येऊन VE येतो, पण VE येताना याला ॲपॉस्ट्रॉफी कुठे लागतो? दोन अक्षरांच्या मध्ये, कारण दोन अक्षरं घेतलीत, इथं दोन शब्द घेतलेत, मोठा शब्द शेवटी आहे, आय आधी आहे, I capital घेतला आणि याचं शेवटचं आहे. हे थोडेसे ऑप्शनल याच्यामध्ये आहेत, तुम्हाला ते लक्षात घ्यावे लागतील. ठीक आहे, कारण हे सहाय्यकारी क्रियापद आहे. हे कोणतं आहे, याला काय म्हणतात, हे पुढचं जे आहे हॅव, हे सहाय्य करते, सहाय्य करणारं सहाय्यकारी क्रियापद आहे. ते जोडताना काय करावं लागतं, आधीचा आय, नंतर ॲपॉस्ट्रॉफी आणि नंतर व्ही. ठीक आहे, I have. मग आता बघा आपल्याला काय करेक्ट आहे, करेक्ट फॉर्म विचारायला सांगितला. I have complete word घेतला नाही, I have शब्द दिलाय पण ॲपॉस्ट्रॉफीच्या अलीकडं व्ही इकडे घेतलेत नाही, हाही चुकीचा आहे. I have, आता हे हॅव HAV हा हे चुकीचं आहे. मग आपला योग्य पर्याय आहे तिसरा. काय पर्याय योग्य? तुम्ही अक्षरं झूम करून वाचू शकता. ओके, पुढचा प्रश्न बघू, सहावा. Which correct contracted form will choose to fill the blanks. ही प्रश्न काय दिलाय, ही डॅश डॅश there. ठीक आहे, मग आता याच्यात तो तिथे खालच्या याच्यामध्ये बघा एकदा, सगळ्या याच्यात नॉट आहे, नकारात्मक येणार आहे. ठीक आहे, मग आता आपण पोझिशन्स बघू ॲपॉस्ट्रॉफीच्या. इजंट ॲपॉस्ट्रॉफी इथं आलाय, चुकलाय. मग त्याच्यानंतर कुठे येणार आहे, कुठे येणार आहे इजंट? बघा चेक करा, झूम करून वाचून बघा. इजंटचं काय येणार आहे? इजंटचं अशा पद्धतीने लिहिलं जातं आहे का असं? इज केलाय, नंतर NT केलाय, कुठं दिलंय असं? 2 नंबरच्या पर्यायामध्ये आपल्याला ते दिसतंय. ठीक आहे, हा अपॉस्ट्रॉफी इकडं आला, हा चुकला, हा अपॉस्ट्रॉफी आउटसाईडला गेला, हाही चुकला. म्हणजे तुम्हाला शॉर्ट फॉर्म माहीत असायला हवा, नंतर तुम्ही इथं पर्यायात अपॉस्ट्रॉफीची पोझिशन चेक करायला हवी. ठीक आहे, दुसरा पर्याय इजंट. ओके, ठीक आहे.
सातवा प्रश्न बघू. Which of the given contracted form is correct? खालच्या पर्यायामध्ये बघू कोणता करेक्ट आहे. मग आधी आपण चुकीचे शोधू. आता can not हा कॉन्ट्रॅक्टेड आहे का? नाही, हा तर कॉन्ट्रॅक्टेड नाही, हा लॉंग फॉर्म आहे. डोंट याचा ॲपॉस्ट्रॉफी इकडं आलाय. डोंटला काय लिहिलं जातं आहे? डोंट जर योग्य असेल तर कसं लिहिणार? DONT, don't असं योग्य आहे. मग इथं त्यांनी दुसरा दिला आहे, चुकला. इजंटला काय आत्ताच बघितलं आपण, इजंट इथं पाहिजे होता, पण ॲपॉस्ट्रॉफीची पोझिशन त्यांनी कुठे दिली? आउटसाईड दिली, गेला, सॉरी इथं गेला. ओके, त्याच्यानंतर तीन पर्याय गेले. आता राहिलेला पहिला पर्याय बघा, DOES doesn't. डझंटमध्ये काय आहे? करेक्ट आहे, पोझिशन करेक्ट आहे ॲपॉस्ट्रॉफीची, डज पूर्ण शब्द घेतलेला आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. ओके, एक नंबरचा पर्याय हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघू. Which of the <clears throat> match the correct pair and choose the answer. Okay, मग याच्यामध्ये आता योग्य शब्द शोधायचा आहे, जोडायची, जोडी जुळवायची. ठीक आहे. They will, मग आधी आपण याच्यातलं समजून घेऊ कसं केलं जातं आहे. दे विलचा जो शॉर्ट फॉर्म आहे तो देल येतो. देलमध्ये THEY EY they आणि ॲपॉस्ट्रॉफी आणि त्याच्यानंतर डबल एल येतो मित्रांनो. असा शॉर्ट फॉर्म येतो याचा. इथं याच्यामध्ये थोडीशी प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, इथं डबल एल असायला हवा होता. <clears throat> मग याची जोडी, पहिल्या याची जोडी कशाला जोडतोय आपण? पहिल्या याची जोडी बीला जोडतोय. बघा आपला हा पर्याय आला. मग आता इथं चेक करा कशाला आहे. पहिल्या याची जोडी 1मध्ये पण आहे आणि 2 4मध्ये पण आहे. आणखी एक उत्तर घेऊ. ठीक आहे, पुढे जाऊ. हा झाला पहिला, त्याच्यानंतर दुसरा घेऊ. Have, have not, have नॉटचं इथं एकच पर्याय दिलेला आहे, तो आहे सी, बरोबर आहे. हॅवंट, HAVNT, haven't म्हणजेच दुसऱ्या याचा पर्याय आहे सी. मग दुसऱ्याचा सी कुठे दिलेला आहे? यस, पहिल्या जोडीत आहे. आणि शी इज त्याचं शीज, ओके, मग ते तिसऱ्या याचा ए, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ए जोडी. ठीक आहे, ए हे आन्सर पहिलं फर्स्ट जे आहे तेच. ओके, तर आता आपण शॉर्ट फॉर्म्स बघितले. हा घटक समजून घेण्यासारखा आहे आणि 100% याच्यावर एक किंवा दोन प्रश्न येतात. तुम्ही नक्कीच करा. काही अडचण वाटलीच तर पुन्हा सांगा. ठीक आहे, चला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना कळवा. थांबतोय, धन्यवाद.